नमस्कार मैत्रिणींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास आज तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागत होतं. कुठे पाणी प्यायचे झाले तर हाताचे ओंजळ करून पाणी प्यावे लागे. पण ह्या प्रतिकूल परिस्थितीवरही त्यांनी मात करून आज अख्ख्या विश्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा डंका अविरतपणे गाजत आहे आणि आज भारताचे घटनाकार म्हणून ते ओळखले जात आहेत. मला हेच सांगायचं आहे की मला सल्ला देणारे आता व्हिडिओ टाकत असताना भरपूर आहेत, पण माझी परिस्थिती काय आहे हे मला माहिती आहे. पुण्यासारख्या सिटीत भाड्यानं राहून आत्ता म्हणजे मॅडम तुम्ही तुमच्या मोबाईलची व्हिडिओ क्वालिटी चेंज करा, तुम्ही तुमचा मोबाईल चेंज करा, पण आत्ता मी सध्या मोबाईल चेंज करू शकत नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स माहिती असतात आणि त्या प्रॉब्लेमचं मला भांडवल नाही करायचं आहे. मग माझ्याकडे मोबाईल नाही म्हणून मी व्हिडिओ टाकायची बंद होणार नाही. मी माझं काम अविरतपणे करत राहणार आहे आणि जो मला कष्टाचं फळ भेटेल त्यामध्ये मी खुश असणार आहे. आणि ज्या वेळेला मला फळ भेटेल ना, मी नक्की मोबाईल घेईल आणि मी तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ घेऊन येईल.